हॅलो मित्रांनो, तर आजचा ब्लॉग आहे आपला माझ्या शाळेबद्दल. आजच्या ब्लॉगमध्ये मी माझी शाळा आणि माझे जे वर्गमित्र होते, जवळपास 16 वर्षापूर्वी 2008ची बॅच होती माझी दहावीची, त्या बाबतीत मी सांगणार आहे. तर तुम्ही नक्की हा ब्लॉग बघा शेवटपर्यंत, तुम्हाला नक्की आवडेल. जरी तुम्हाला ही शाळा जरी वेगळी वाटत असेल तरी तुम्ही कुठे ना कुठेतरी तुमच्या शाळेशी रिलेट करू शकाल. तर चला आपला आजचा ब्लॉग चालू करूयात. तर नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे आपला माझ्या शाळेबद्दल. माझी शाळा माझ्याशी बोलत होती. हो, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही. खूप वर्षांनी म्हणजे तब्बल 15 ते 16 वर्षांनी आज मला शाळेमध्ये जायचे कारण मिळाले. कारण म्हणजे काय हो, एक निमित्तच होतं, स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं. शाळेमध्ये प्रवेश करताच शाळा माझ्याशी बोलू लागली. आपसुकच माझी विचारणा करत होती. म्हणत होती, बाळा खूप वर्षांनी आलास, एवढा वेळ कोण लावतं का? पण असो, कसा आहेस? आता कसे वाटते बाहेरचे विश्व? एकेकाळी तुला शाळेमधून घरी जायची घाई असायची, पोटभर जेवण करून दिवसभर खेळण्याची सतत इच्छा असायची. आता जमते का रे हे सर्व, की बसतोस काय ते म्हणतात लॅपटॉपसमोर दिवसभर? या सर्व प्रश्नांची उत्तरे नक्कीच नव्हती माझ्याकडे, कारण आजकालची परिस्थिती ही खूप वेगळी आहे असे मी मनातल्या मनात पुटपुटत होतो. तेवढ्यातच माझी शाळा पुढे मला म्हणाली, अरे पण तुम्ही सगळे किती गोड दिसत आहात. बऱ्याच मुलामुलींची तर लग्ने पण झालीत, आपापल्या क्षेत्रामध्ये खूप भारी करत आहात असे समजले. मला सगळे ऐकू आले, तुम्ही एकमेकांमध्ये कुजबुजत होता तेव्हा. जीवनाच्या पटलावर जितका पैसा महत्त्वाचा तेवढाच प्रामाणिकपणा व आपुलकीसुद्धा. ती तुम्ही आज हा कार्यक्रम आयोजित करून दाखवून दिली. नकळतच शाळेच्या भावना मला समजत होत्या. मला का कुणास ठाऊक, पण एक वेगळीच आपुलकीची हाक या निर्जीव इमारतीमधून येत होती. पण शाळेचे बदललेले रूपही पाहवत नव्हते, कारण आता आपल्या वयानुसार शाळा ही जुनी वाटत होती. पहिल्यासारख्या गोष्टी जिथल्या तिथे नव्हत्या. हे बघून मनाला खूप वाईट वाटले. शाळेमध्ये परत सर्वांना भेटलो. त्यावेळचे शिक्षक शिक्षिका सुद्धा आलेले. सर्वांना भेटताना बोलताना खूप आनंद होत होता. सर्वजण आपापल्या क्षेत्रात खूप भारी करत आहेत हे ऐकून मन अगदी भारावून गेले. अगदी मोजक्याच वर्गमित्रांनी केलेले हे नियोजन होते आणि अगदी सुरेख होते. त्यांना खरंच माझा मनापासून सलाम आहे. पुढे जाऊन सर्वांनी आपली मनोगते व्यक्त केली, गप्पागोष्टी झाल्या. आता वेळ झाली होती ती स्नेहभोजनाची. स्नेहभोजन करत करत दिवस संपत आला. परत मग त्या वस्तुस्थितीची आठवण आली.
हाय. त्याच्यात म्हणायचं हाय.
दुसरा फोटो काय दिसतच नाही त्यात. हाय हाय करा सगळे. 2008 बॅच जिंदाबाद मला जिंदाबाद. आचारसंहितेवाले येतील, काय चाललंय म्हणून. येऊन गेली गाडी, बघितली त्यांना.
परत तेच मॅनेजर, मीटिंग्स, परत तेच काम आणि वर्क लाईफ दिसू लागली. त्यामध्ये कुठेतरी वाटत होते की त्यावेळी का नसेना, पण आता वाटत आहे की आणि शाळेने आपल्याला काय दिले.
मी कायम ज्यावेळी ह्याच्यावर यायचा ना तासावर, त्यावेळी सायकलचा किस्सा तुमचा सांग.
परत मग वस्तुस्थितीची आठवण आली. परत तेच मॅनेजर, मीटिंग्स, परत तेच काम आणि वर्क लाईफ बॅलन्स दिसू लागली. मनामध्ये कुठेतरी वाटत होते की त्यावेळी का नसेना, पण आता वाटत आहे की शाळेने आपल्याला काय दिले.
दहावी नाही, ती तिकडं आपली दहावी.
खूप ऋणी असल्यासारखे वाटत होते. ते दिवस पुन्हा नाहीत ही कल्पनाच मुळी मनाला पटत नव्हती. ही कल्पनाच मुळी मनाला पटत नव्हती. त्यावेळी मुलींच्या त्या दोन वेण्या, सकाळी वेळेत येणे, वेळेत जाणे, टापटीप नेटके राहणे, शब्दार्थ नाही केले तर मार खाणे, बाप रे किती सुंदर भावविश्व होते ते. मी एवढा संवेदनशील कधीच नव्हतो, पण आता आपसुकच खूप भावना आणि आठवणी आठवू लागल्या. हीच एक वेगळी ओळख होती माझ्यासाठी. आणि हो, दिवसभराचे कार्यक्रम आटपत आले, पण पाय काय निघत नव्हता माझा. आणि आता माझी वेळ होती माझ्या शाळेला धन्यवाद म्हणण्याची. जाताना एवढेच म्हणायचे होते की तुझे स्थान या हृदयामध्ये नेहमीच राहील. दिलेल्या सुंदर आठवणींना मी माझ्या हृदयाच्या कुपीत नेहमीच साठवून ठेवेन. पुन्हा आणि पुन्हा लवकर येण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेन. एवढे सगळे ऐकून शाळेने सुद्धा आपुलकीने मला जाण्याची मुभा दिली, पण एक वचन घेऊन म्हणाली, बाळा पुढे तू येशील याची खात्री आहे, पण यदाकदाचित नाही जमले तरी माझी आठवण नेहमी तू ठेवशील याची मला पूर्ण खात्री आहे. कारण आपण जीवनाच्या समुद्रामध्ये तू आता एकटा नाविक आहेस, पण कधीच घाबरू नकोस, कारण आपण कधीच संघर्षासाठी घाबरलो नाही याची आठवण असावी. खूप प्रगती कर, खूप मोठा हो, एवढीच तुझ्या वयस्कर झालेल्या शाळेची इच्छा आहे.
बरं चल आता परत ये बरं, खूप वेळ झाला, अंधार होण्याअगोदर घरी पोचायला हवे तुला. आणि मुलींनासुद्धा आता वेगळ्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांचीसुद्धा काळजी घ्यायला हवी. आशा आहे सर्वजण सुखात आणि आनंदात राहाल. भेटू परत. बरं चला आता मी झोपते, उन्हाळी सुट्टी आहे ना, थोडा आराम करते. परत नवीन बॅच येईल, त्यांच्यासाठी सुद्धा खूप करायचे आहे मला. भेटू परत नवीन आठवणीसह. आणि हो, पुढच्या वेळी ज्यांना जमले नाही ते येतील अशी आशा ठेवते. चला बाय. तर हा माझा ब्लॉग होता माझ्या शाळेबद्दल. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. हमखासच आपल्या प्रत्येकाला आपल्या शाळेची एक वेगळी ओळख असते, आपल्या वेगळ्या संग्रह असतो आपल्या हृदयामध्ये. तर त्या हेतूने हा ब्लॉग केलेला होता. आणि हा ब्लॉग खरंच माझ्या हृदयाच्या एकदम जवळ आहे, कारण शाळेशी माझं एक वेगळंच नातं होतं. भलेही मी शांत होतो, भलेही मी म्हणजे जास्त बोलत नव्हतो, पण शाळेविषयी आदर आणि शाळेविषयी माझं प्रेम हे तितकंच जास्त होतं. त्यासाठीच मी ही वेगळ्या वेगळ्या प्रकारे ब्लॉग करण्याचा प्रयत्न केला, कारण जेणेकरून मी नंतर कधीही 10 वर्षानंतर, 5 वर्षानंतर बघेन, त्यावेळेस मला आठवेल की ओके, ह्या सगळ्या गोष्टी अशा होत्या आणि त्यावेळेस मी ह्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा देईन. ह्या हेतूने हा ब्लॉग केलेला होता. तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि तुमच्या शाळेच्या मित्रांना टॅग करा, त्यांनासुद्धा लवकरात लवकर कन्व्हिन्स करा gettogether करण्यासाठी. खरंच तुम्हाला चांगलं वाटेल, एक नवीन परत उमेदीने तुम्ही तुमच्या लाईफकडे बघाल आणि नवीन तुम्हाला एक पर्स्पेक्टिव्ह मिळेल लाईफमध्ये बघण्याचा. वेगवेगळ्या मित्रांना आपल्या अगोदरच्या भेटून भारी वाटेल, त्यांची प्रगती बघूनसुद्धा तुम्हाला एकदम भारावून जाईल. सो तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आपापल्या शाळेचे gettogether परत एकदा करण्याचा. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.